देवाच्या धाकानं त्यांनी रात्री 12 वाजता गाळं भरलं. आपलं बिढार येणारा माणूस आपल्या गोकुळातला, त्यानं पाहिलं हा कोण निघाला गाळं दुखून. त्यानं त्यांना ओळखलं, बोलला त्यांच्याशी, अरे बाबा कुठे काय करायचं म्हणते त्या कृष्णाच्या धाकानं तिच्या पतीच्या रूपामध्ये तिथे आला. हे म्हटले पाणी पे. हाय माय, आले की तुम्ही? म्हणे मग काय टाइम लागतो? अरे होती लक्ष ठेवतो बरं, माणूस ओळखतो बरं. म्हणे मग येऊ द्या ना त्याला. कोण म्हणतो असं? कन्हैया बसला गाडीवर, गाडी फिरवली मागे. ए अहो गाडी कुठे? म्हणे जाऊ दे ग, तो नंदाचा पोरटा, नंदाचा चोरटा, नंदाचा कार्टा, लय बाई चोरटा. आहे की नाही? किती दिवस तो खोड्या करणार आहे? एकदा तो एकदाचा शहाणा झाला, त्याच्याकरता कशाला का ग गाव सोडायचं? गाडी फिरवली आणि गाडी अशी सोडली महाराज, बैलगाडी कधी अशी कशी होती का? असं सुंदर यमक आहे, वर्णन असं सुंदर आहे. बैलगाडीला खिल्लारी जोडी, किंवा कड्यावरून उतरली गाडी, गाडी फिरली गाडी मागे. आणि ह्या भाऊचं लक्ष गेलं. कोणाचं? गाडी मालकाचं आणि बाई मालकाचं. त्याचं लक्ष गेलं, त्याने एकदम हाक मारली. कोणाला? ए भैया, ए भैया,
ओ भाई,
ओ हो भैया, ए भैया गाडी वाले धीरे से, गाडी हाक रे धीरे से,
गाड़ी आ गए। ओ भैया, ओ भैया, ओ भैया गाड़ी वाले भैया गाड़ी वाले
धीरे हाक रे,
गाड़ी तेरी रंग बिरंगे, गाड़ी तेरी रंग बिरंगे,
ओ बैल तेरे गुणकारी, करे धीरे से गाड़ी हा करे, धीरे से गाड़ी हा करे. गाड़ी तेरी रंगा बिरंगी, बैल तेरे गुलजार रे, बैठन वाला चैल छबीला, हाकने वाला चैल छबीला, बैठन वाला लाल रे, बैठन वाला लाल रे, ए भैया रे भैया रे, अरे भैया रे भैया रे, भैया गाड़ी वाले धीरे से गाड़ी हाँ करे, धीरे से गाड़ी हाँ करे. ओ भैया जरा धीरे. आला तो जीव तोडून तोडून नागरच्यांच्या शेतामधून पळत चढत आला आणि हा कर्जदार म्हणतो कोणाला? गवळणीला. बघ म्हणले तो आला तो नाही का, तो आला तो बघ, येऊ तर द्या म्हणे, तो आली का म्हणे, येऊ द्या ना त्याला. ती तयारीतच होती. तिथं गडी याच्याकडे पाहे, याच्याकडे पाहे, हो गडी याच्याकडे पाहते, गडी त्याच्या, पण बिलकुल तीळ मात्र सुद्धा फरक. अगं म्हटली मी तुझा पती आहे, जो खाली होता, मी तुझा पती आहे ग. हा सांगतो हे असं झालं. गवळण म्हणते हेच बरोबर आहे. नंद बाबा म्हणतात दाल में कुछ तो भी काला है, काहीतरी घोळ आहे. नंद बाबांनी सांगितलं म्हणे ते जे आपली 20 फुटाची चौडी विहीर आहे ना, त्या विहिरीहून या कडेहून त्या कडेवर तो उडी मारेल तो हिचा पती म्हणजे. नंदबाबांना पॉइंट सापडला, लक्षात आला की इतका हुबेहूब फक्त हाच घेऊ शकतो. जो इकून तिकडे उडी मारेल तो म्हणे गाडीचा मालक. जो खरा मालक होता तो खाली बसून गेला, डोक्याला हात लावला. नंदबाबांची आशा होती, नंदबाबांनी कसं उलट सांगितलं हे, आता उडी हा यानं जर उडी मारली माझं गाळं बी गेलं आणि माझं विठाला विठाला.
हा जो बनलेला होता आपण मारतो म्हणे, लगेच भीतीवर जाऊन उभा उडी मारून दिली नाही बाबा. गेला त्याच्याजवळ, इमानदारीत सांग म्हणे, गाडच आहे का बिडाडच आहे का? म्हणे हो. धरला त्याचा कान, होतू का नाही म्हणे घरी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. काही वेळेला घास सरळणी खावा लागत. नंदबाबांनी न्याय देताना सांगितलं, जो इकून तिकडे कुठे उडी घेईल त्याचं हे बिडार. तो लगेच तयार झाला. आपण कळालं की हा कृष्ण आहे, त्याला घरी अशा.